आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi.
Ulhasnagar शहरातील राजकीय घडामोडींना वेग आला असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नंदुरबार संपर्क प्रमुख तसेच उल्हासनगर 3चे विभाग प्रमुख दीपक साळवे यांनी आज शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केला. दीपक साळवे हे गेली तब्बल 40 वर्ष शिवसेनेचे निष्ठावान व सक्रिय शिवसैनिक म्हणून कार्यरत होते. साळवे यांच्या प्रवेशामुळे शिंदे गटाला चोपडा कोर्ट परिसरात मोठी ताकद मिळाल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. यांच्यासोबत जगदंबा पतपेढी संस्थेचे सर्वेसर्वा बोडके सर तसेच जितू चैनानी यांनीही शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. हा पक्ष दरम्यान मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. दरम्यान चोपडा कोर्ट येथील शिवसेना शाखेत शिंदे गटाने अधिकृत प्रवेश करत शाखेचा ताबा घेतला. या घडामोडींमुळे उल्हासनगरच्या राजकारणात नवे समीकरण तयार होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
चोपडा कोर्ट विभागातील शिवसेना शाखा, ज्या शाखेचं हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली आणि त्यांच्याच हस्ते उद्घाटन झालेली शाखा, ती शाखा काही दिवस जे बाळासाहेबांचे विचार विसरलेले आहेत आणि शिवसेनेचं 80% समाजकारण आणि 20% राजकारण हा मंत्र विसरलेले आहेत आणि त्या शाखेतून कोणत्याही प्रकारचं जनमानसाकरता, गोरगरिबांकरता काम होत नव्हतं, ती शाखा शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेने आज ताबा घेतलेला आहे. आजच्या या क्षणी दीपक साळवे, उबाठाचे विभाग प्रमुख, त्याचप्रमाणे नंदुरबारचे संपर्क प्रमुख बोडके सर, जगदंबा पतपेढीचे सर्वे सर्वा अध्यक्ष, त्याचप्रमाणे जितू चैनानी व्यापारी, या सर्वांनी आज प्रवेश केलेला आहे. मोठ्या वातावरणामध्ये वातावरण आणि शिवसैनिकांमध्ये उत्साह निर्माण झालेला आहे.
आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi.